वहिनी, अगं मला जरा बडीशॉप घेऊन ये मुखवास. दादा, काय वहिनीने मस्त चिकन बनवलं होतं ना रे. काय तिच्या हाताला वेगळीच चव आहे ना रे दादा. हा खरंच रे, आपली वहिनी ना, तुझी बायको ना एक सुगरण आहे दादा, खरंच रे सुगरण. हा मी खूपदा ट्राय करते रे तिच्यासारखं चिकन बनवायला, पण होतच नाही आपल्याकडून. दादा, ही आराम खुर्ची आपल्या बाबांची येणार रे, काय मस्त येणार आहे खुर्ची. हा बर दादा, मी एक महत्वाच्या विषयाला हात घालते.
मम्मी, ही अंतरा बघ ना, मला ढेरे पाहुणं ढेरे पाहुणं म्हणतेय.
हम्म? ए अंतरा, आमचं आडनाव ढेरे म्हणून माझ्या मुलाला ढेरे पाहुणे ढेरे पाहुणे बोलते काय ग? हा तुझं लग्नच लावून देईल त्याच्याशी. <laughs> होय ना रे दादा?
ए मम्मी, मी नाही या शेंबडीशी लग्न करणार.
ए चुप रे, गहू तेव्हा पोळ्या. इथे माझा महत्वाचा विषय चाललाय आणि ह्याचं काय माझ्या लग्नाचं. बरं दादा, विनोदाचा भाग वेगळा. बघ, उद्या रक्षाबंधन आहे, राग मानू नको हा. पण आहे ना, मला आहे ना बघ साडी पाहिजे. अरे काय रे, जोक मारतो? अरे दोनशेची नाही रे, दोन हजाराची, दोन हजाराची साडी पाहिजे रे दादा मला. हे बघ दादा, मी तुझ्याकडे आली रक्षाबंधनला माझ्या गण्याला घेऊन. तुला माहितीये, तू मला पांढरी दशी दिली ना दोनशे रुपयाची, तरी मला अजिबात राग येणार नाही. पण तुझे ते भाऊजी, पोलीसवाले भाऊजी, वाटतो साधा सिंपल माणूस, पण नाही हं, बिलकुल साधा सिंपल नाही. अरे मला म्हणेल भावाकडे गेली नाचत नाचताना त्या पोराचं लोटणं पण वडत घेऊन गेली आणि ही दोनशे रुपयाची साडी आणली असं म्हणून तुझा इन्सल्ट होईल रे, त्याचं मला दुःख आहे.
ए मम्मी, फेकू नकोस, पप्पा नाही स्ट्रिक्ट.
हम्म? ए कानाखाली दे माकड कुठला, चुप. त्या पोरांना काय रे माहीत आ? पोरांसमोर असतात एकदम साधे भोळे, पण आतल्यात हम्म, मला माहितीये. मग आणि माझ्या भावाला जर कोण असं बोललं ना की काय त्याचे अशी साडी आणली माहेरवरून, तर मला अजिबात खपणार नाही. मला कोणी भले काहीही बोलू दे, मला चालेल, पण माझ्या माहेरच्या माणसाला कोण काय बोलेल ते मी खपवणार नाही, नाही, नाही.
तर दादा, तू मला दोन हजाराची साडी घे आणि साडी अशी पाहिजे, पाऊस पडल्यावर जसा मोर थुई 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 नाचतो, त्या थुई थुई नाचणारा मोर माझ्या पदरावर पाहिजे दादा. आ मम्मी सगळ्या अशा हळदी कुंकू असतं ना आमच्या सोसायटीचं, तेव्हा असा पदर घेऊन माझ्या दादाने मला साडी घेतली, माझ्या दादाने मला साडी घेतली असं सगळ्यांना सांगेल. आणि तुझा तो भाऊजी त्याच्या नाकावर टिचून असा पदर हलवेल. म्हणून दादा बघा, मला दुसरं काही नको, मला कशाची अपेक्षा नाही, फक्त फक्त दोन हजार साडीची बास. अरे माझे जावा भावा पण बोलतात ग, तुझा भाऊ तो मोठा मजलेवाला, मग त्यांना पण दाखवायला नको का माझ्या भावाची पावर? तुझ्या प्रतिष्ठेसाठी. दुसरं मला, मी अजिबात लोभी नाही. तू मला पांढरी दशी घेतली तरी मी तिचा आनंदाने स्वीकार करेल. हो रे. काय रे दादा, कसलं हे बेसुमार वाढलंय ना रे ही घरं, आणि नुसती एकावर एक चढवले टॉवर. आपल्या वेळी कसं होतं ना रे, डोंगर दिसायचे, आपण मुंबईत राहत होतो तरी पण आपल्याला गावचं फिलिंग यायचं. पण आता लोकांनी हव्यासापायी हव्यासापायी पाहिजेल पाहिजेल म्हणून घरावर घर घरावर घरं चढवून या बिल्डिंगा उभा केल्या, पण त्यांना अंगण राहिलं नाही रे, मुलांना खेळायला जागा नाही. आपण किती दादा खेळायचो ना रे, किती मज्जा करायचो ना. नाहीतर आता रे, आता अरे मला वाटलं कुठे मी भुलभुलैयामध्ये आली की काय, तुझं घर सापडे ना दादा मला. काय म्हणजे असं माळ्यावर माळे माळ्यावर माळे लोकांनी चढवून ठेवलेत. किती लोभ असावा माणसाला, किती लोभ. हम्म दादा चल मी जाते झोपायला, अंग दुखतंय, पण उद्याचं लक्षात ठेव दोन हजाराचं. हे बघ, तू जर मला दोन हजारची साडी घेतली तर मी देवाकडे प्रार्थना करेल की हे गणपती बाप्पा, माझ्या भावाला एवढी ताकद दे की पुढच्या वर्षी त्याने मला वीस हजारची साडी घेऊ दे, म्हणजे तुझी बरकत होईल आणि मला वीस हजारची साडी मिळेल, बरोबर ना? मग दादा चल, गुड नाईट, बाय. ए वहिनी, गाद्या हातरल्या का ग? अंग दुखते प्रवासाने, पडते मी. चल गुड नाईट दादा. ए गण्या चल रे.
हॅलो.